टाटा स्टीलचे व्यापारी असल्याचे भासवून संस्थाचालकाला तिघांनी लावला चुना, थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दैवत येथील बँक ऑफ बडोदाच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अनधिकृत आयएफसी कोड व खातेधारकाचे खात्यावर पैसे झाले ट्रान्सफर. टाटा स्टीलचे व्यापारी असल्याचे भासवून शिरपूर येथील संस्थाचालकास 4,24,370 रुपयांचा चुना लावल्याप्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नितीन गुप्ता, दयाशंकर मिश्रा, आकाश माळी, राहणार कंकरबाग, पटना, बिहार यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. मात्र बँकेच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही शहानिशा न करता अनधिकृत आयएफसी कोड व खातेधारकाचे खात्यावर पैसे ट्रान्सफर केल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी संस्थाचालक तथा प्राचार्य डॉक्टर धीरज तुकाराम बाविस्कर, वय 48, राहणार सुदिनी निवास, मार्केट रोड, शिरपूर यांनी थाळनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. संस्थाचालक तथा प्राचार्य डॉक्टर धीरज बाविस्कर यांच्या एसआरबी इंटरनॅशनल स्कूलचे बांधकाम सुरू असल्याने बिहार राज्यातील संस्थांनी टाटा स्टीलचे व्यापारी असल्याचे भासवीत 4,24,370 रुपये किमतीचे बनावट कोटेशन दिले. त्यासाठी संस्थाचालक धीरज बाविस्कर यांनी टाटा स्टीलच्या नावे असलेल्या संबंधित खात्यावर 4,24,370 रुपये किमतीच्या एनईएफटीसाठी दैवत येथील बँक ऑफ बडोदाच्या शाखेत 3 जून 2024 रोजी चेक जमा केला. मात्र दैवत शाखेच्या कर्मचाऱ्यांनी व HDFC bank NEFT inward sale चांदिवलीच्या NEFT team तसेच HDFC bank व्यवस्थापक, शाखा कंकरबाग, पटना, बिहार यांनी पडताळणी न करता अनधिकृतपणे आयएफसी कोड व खातेधारक आकाश माळी, राहणार कंकरबाग यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केल्याने 4,24,370 रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद दाखल केल्याने विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तपास PSI Dilip Pawar हे करीत आहे.